श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवरात्री झाली, दसराही झाला, आता वेध आहेत दिवाळीचे आणि त्याआधी सगळ्यात मोठी पौर्णिमा सोमवारी म्हणजेच सहा ऑक्टोबरला येत आहे, ती कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेला खूप असे विशेष महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला बरेचसे सेवा आणि उपाय केले जातात, त्याची तुम्हाला व्यवस्थित माहिती, पूजा मांडणी हे तर मी दाखवणारच आहे. पण आज कोजागिरी पौर्णिमे दिवशी काय काय सेवा करायच्या किंवा त्या दिवशीला आपल्याला नेमकी काय केल्याने काय प्राप्त होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोजागिरी पौर्णिमा दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनंतर लागत आहे, म्हणजे ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या संध्याकाळी करायच्या आहेत. आता रात्री बाराला ज्या सेवा करायच्या आहेत किंवा रात्री संध्याकाळी पूजा कशी करायची आहे, इंद्र चंद्र यांची जी पूजा असते त्याची मांडणी तर लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेला शक्यतो लोकांना एवढंच माहीत असतं की मसाले दूध प्यायचं, छानपैकी काहीतरी चमचमीत पदार्थ करायचा आणि टेरेसवर छान गाणी लावून नृत्य करायचं, म्हणजे डान्स करायचा. एवढंच बरीचशी लोक म्हणजे पन्नास टक्के जनता तर एवढंच करते की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे दूध आटवणे. हो ठीक आहे, दूध तर आपल्याला आटवायचं आहे, पण सगळ्यात आधी कोजागिरी म्हणजे कोण जागत कोण जागत आहे हे वाक्याचा त्या अर्थ आहे. कोजागिरी म्हणजे कोण जागत आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू स्वतः इंद्रदेव हे पृथ्वी तलावावर वास करत असतात. सगळ्या घरोघरी बघत असतात की माझ्यासाठी कोण जागत आहे, माझ्यासाठी कोण काय करत आहे, कोण सेवेमध्ये आहे आणि कोण आळस करून झोपलेला आहे. माता लक्ष्मी स्वतः प्रत्येकाच्या घरी येऊन जाते आणि भगवान विष्णूंना सांगते की या घरामध्ये आपल्याला वास करायचा आहे. अशी सगळ्यांच्याच घरी जाते ती. अलक्ष्मी पण जाते आणि लक्ष्मी पण जाते. आता या दिवशी अलक्ष्मी कोणाच्या घरात प्रवेश करते तर कोजागिरी पौर्णिमा असून देखील ज्यांचे दरवाजे बंद आहेत, ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या दारामध्ये दिवा प्रज्वलित केलेला नाही किंवा ज्यांच्या कडे या रात्री देवांची सेवा केली जात नाही, पूजा मांडणी, नामस्मरण केले जात नाही, तिथे अलक्ष्मी जाते. ह्याच्या उलट जिथले सगळे दरवाजे स्वच्छ उघडलेले आहेत, स्वच्छ आहेत, दरवाजामध्ये प्रकाश आहे, पणत्या लावलेल्या आहेत, फुलांची फुलांचे डेकोरेशन केलेले आहे, फुलांचा हार लावलेला आहे, अशा ठिकाणी आणि घरातील सगळे जागरण करून सेवा करत आहेत, अशा ठिकाणी या दिवशी माता लक्ष्मी आपला पाय तिथे ठेवते आणि तो किमान वर्षभर तरी माता लक्ष्मी चंचल आहे, पण अशा घरामध्ये जर नियमित कोजागिरी पौर्णिमेपासून सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंसहित प्रवेश करते आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी. तर कोजागिरी पौर्णिमेच्या आधी तुम्हाला सगळ्यात आधी भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीची मूर्ती फोटो जर घेता आली तर घ्या, अन्यथा त्या दिवशी तुम्ही आपल्याकडे बुकिंग करू शकता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची मूर्ती, हे लक्षात ठेवा. आणि या दिवशी आपल्याला सेवा काय काय करायची आहे तर या दिवशी जमेल तितके वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, जमेल तितके वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा आपल्याला करायचा आहे. आणि पौर्णिमा आहे, हे जे दूध आपण आटवतो ते दूध आटवल्यानंतर तुम्हाला हे चंद्रप्रकाशाखाली ठेवायचे आहे, त्यानंतर ते सगळ्यांनी प्यायचे आहे. म्हणजे आधी चंद्राला नैवेद्य दाखवायचा, देवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आपण दूध ते प्यायचे आहे. आणि या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. जे कोणी या चुका करेल त्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करेल, म्हणून लक्षात ठेवा कोजागिरी पौर्णिमा आत्तापासूनच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरामध्ये मांसाहार करू नका. कोजागिरी पौर्णिमे दिवशी घरामध्ये भांडण करू नका. कोजागिरी पौर्णिमे दिवशी घरात काळे कपडे घालू नका. कोजागिरी पौर्णिमे दिवशी आळस करून दिवसभर आणि रात्री लवकर झोपू नका. कोजागिरी पौर्णिमे दिवशी नामस्मरणाशिवाय कोणाविषयी काही बोलू नका, कोणाशीही चाड्या निंद्या नालस्ती करू नका. या दिवशी कोणालाही पैसे देऊ नका, कोणाकडूनही पैसे घेऊ नका. हे जे काही नियम आहेत या पौर्णिमेला केस कापणे, नखे कापणे, केस धुणे हे सगळं काही वर्ज्य मानले जाते. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित पाळायच्या आहेत आणि कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेला आत्ताच सांगते तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला घरामध्ये पाच सहा वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या, तर एक आधी तुम्ही होमकुंड घेऊन या, एक तांब्याचं होमकुंड आणा किंवा एक मातीची मोठी पंती घ्या, त्यामध्ये समिधा ठेवा, समिधांवर गौरीचं शेणकूट ठेवा. गौरीच्या शेण्या माहिती आहेत ना तुम्हाला, म्हणजे गाईच्या, देशी गाईच्या, हा म्हणजे जर्सी गाईच्या वगैरे नाहीत, देशी गाईच्या शेण्या ठेवायच्या, समिधा ठेवायच्या, कापूर ठेवायचा आणि हे सगळं देवापुढे प्रज्वलित करायचं. आता त्या जे होमकुंड असतं त्याच्या खाली एखादं कापड ठेवायचं, अन्यथा फरशी काळी होणे, फरशीला चटका लागणे या गोष्टी होतात. कापड ठेवल्यानंतर होमकुंडाची पूजा करून घ्यायची आणि कोजागिरी पौर्णिमेला जे कोणी मी सांगते तो हा हवन करेल, एकशे आठ कमळगट्ट्याचे मणी. आता एकशे आठ कमळगट्ट्याचे मणी कुठून आणू ताई? सगळ्यात सोपा मार्ग सांगते तुम्हाला. एक माळ घेऊन या, कुठल्याही दुकानात मिळते.
एकशे आठ मण्यांची ती माळ आपल्याला काढायची आहे आणि एकशे आठ कमळगट्ट्यांचे मणी आधी सगळी गुलाबाची फुलं होमकुंडाला लावून घ्यायची आहेत. त्यानंतर होमकुंड पेटवायचं आहे आणि प्रत्येक मणी घालत घालत ओम श्री महालक्ष्मी नमो नमः स्वाहा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः स्वाहा असं तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै नमो नमः स्वाहा. स्वाहा म्हटलं की कमळगट्ट्याचा मणी त्यात गेला पाहिजे. कमळगट्ट्याचे मणी म्हणजे कमळाचे मणी आणि कमळ हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. एकशे आठ कमळगट्ट्यांच्या मण्यांचा जो कोणी या दिवशी हवन करेल त्याच्या घरात भरभरून माता लक्ष्मी येईल. आणि त्यानंतर अकरा माळी ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे प्रत्येकाने. आता कमळगट्टा मणीच एखाद्याला जर माहित नसेल, शक्यतो असं नाहीये आपल्यातलं कुणाला माहित नाहीये, पण दाखवते. हे बघा, हा आहे कमळगट्ट्याचा मणी. असे एकशे आठ मणी आपल्याला घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला जर जर तुमच्या शहरामध्ये, आता आमच्या इथं मिळतात बघा, एकशे आठ कमळाची फुले या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करायची. पुढे आपली कुंचन सेवा करायचीच आहे. नसेल तर तुम्ही मागवा माझ्याकडून कुंचन सेवा. अगदी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयापासून आपल्याकडे कुंचन आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती तिथे ठेवायची आणि या माता लक्ष्मीला एकशे आठ कमळांची फुले चढवायची जप करत. इतका म्हणजे शब्दात नाही सांगू शकत की आपल्या परिस्थितीमध्ये किती फरक पडतो याने. लाखोंचे करोडोंचे व्यवहार तुमच्या आयुष्यात यानंतर घडतील जर तुम्ही ही सेवा आणि कष्ट दोन्ही केले तर. आणि जर कमळे उपलब्ध नाही झाली तर माता लक्ष्मीला एकशे आठ कमळगट्ट्याचे मणी वाहा आणि त्यानंतर दुसरे मणी घेऊन त्या मण्यांचा होम करा. आणि हे जे मणी आहेत माळ घातलीत तरी चालेल, मातेला माळ घातलीत तरीही चालेल. आणि ती माळ नंतर जपासाठी ठेवा, कारण जप हा माता लक्ष्मीचा कमळगट्ट्याचे मणी, स्फटिकाच्या माळेचे स्फटिक माळ आणि हकीक माळ या तीन माळांवरच जास्तीत जास्त कुठली माळ आवडते सांगू तुम्हाला माता लक्ष्मीला? काळा हकीक आणि स्फटिक माळ ओरिजिनल, म्हणजे काचा बिचांच्या शंभर दोनशे रुपयांच्या माळा नाहीत, मी घेऊन बसले नाहीये, आपल्याकडे आहे ओरिजिनल स्फटिक आणि ओरिजिनल हकीक याची माळ घेऊन, कारण या ज्या कमळगट्ट्याच्या माळा आहेत त्या कालांतरानं खराब होतात, किडतात. मग ह्याला दोनशे दोनशे रुपये दहा वेळा घालवण्यापेक्षा एकदाच चांगली माळ घ्या. अगदी ओरिजिनल स्फटिक माळ तुम्हाला मी देईन. <clears throat> नंबर तुम्हाला माहिती आहे, सॉरी थोडी तब्येत खराब आहे.
नंबर तुम्हाला माहिती आहे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर तुम्ही मागवू शकता. अगदी कोजागिरीला नाही पण दिवाळीत त्याचा उपयोग तुम्हाला <coughs> नक्की होईल. तर अशा पद्धतीने एकशे आठ मण्यांचा, कमळगट्ट्याच्या मण्यांचा आपल्याला हवन कोजागिरी पौर्णिमेला सगळ्यांनी संध्याकाळी करायचंय. बाकीच्या आपल्याला केंद्रातल्या सेवा तर करायच्या आहेत. सात वाजता साधारण हा हवन करून घ्यायचा आहे. एकशे आठ मणी विनाकारण माझे वाया जातील, मी आधी हवन करून दाखवलं असता, पण सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं आहे की कसा करायचा. खरं सांगते, एकदा विश्वास ठेवा माझ्यावर आणि हा हवन करून बघा, तुमच्या आयुष्यात बरकत प्रगती आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. लवकरात लवकर दिवाळीच्या आधी आपले लक्ष्मी कुंचन ऑर्डर करा. त्याच पद्धतीने लक्ष्मी मूर्ती, गणेश मूर्ती, कुबेर मूर्ती ज्यांना हवी आहे, गाय वासरू ज्यांना हवी आहे, वास्तुयंत्र ज्यांना हवं आहे, महाराजांची मूर्ती, कवड्यांचे तोरण ज्यांना हवे आहे, ब्रेसलेट, पायराईड, मनी मॅग्नेट, फिरोजा, हा तीनचा कॉम्बो बदलेल तुमचं आयुष्य. हा तीनचा कॉम्बो तुम्हाला जे काही हवं ते डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करा. या व्हिडिओच्या खाली मेसेज करू नका, त्याला रिप्लाय दिला जात नाही, कारण ह्याच्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर देतो. इथं जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्हाला चौकशी करायची आहे की ताई हे कितीला आहे, ते कितीला आहे. आता ही विश्वकर्मांची मूर्ती बघा, ही आपल्या स्वतःचं घर होण्यासाठी खास सेवा. ही मूर्ती हवी असेल तरीही नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल किंवा कमेंटमध्ये कमेंट करू नका. तुमचं काही यायचं राहिलंय, तुम्हाला काही हवं आहे, यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर चोवीस तास ओपन आहे, कॉल रिसीव्ह केले जाणार नाही, त्याबद्दल खरंच क्षमस्व, कारण आता आपलं काम दिवाळीचं जोरात चालू आहे. दोन लेडीज पण मी तुम्हाला सांगितलं काल आपण ठेवलेले आहेत. भीमसेनी कापूर कोणाला हवाय, बांबुलेस अगरबत्ती, ओरिजिनल बांबुलेस, म्हणजे बांबू घरात जाळू नये म्हणतात, कारण बांबू कधी जाळतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं प्युअर बांबुलेस अगरबत्ती, चांगले चांगले धूप, जास्वंदी, गणपती, लव्हेंडर, हिना, हे सगळे धूप आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच अगदी बांबूच्या सुद्धा विदाऊट केमिकल, एक झिरो टक्का केमिकल, शांत धूर, सुंदर सुवासिक अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला जे हवं त्यासाठी मैत्रिणींनो एकच काम करायचंय, ते म्हणजे मेसेज. श्री स्वामी समर्थ.